रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आपल्याला आज हळदीचे बाजारभाव पाहायचे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आपण दोन दिवसाखाली जर बघितलं तर वसमत मार्केटमध्ये हळद पंधरा हजार रुपयापर्यंत गेलती, एक लॉट सोळा हजार रुपये सुद्धा गेलता. तर शेतकरी बांधवांनो, सरासरी हळद तेरा हजार रुपयापासून वरीत वरी पंधरा हजार रुपयापर्यंत विकली होती. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या वसमत मार्केटच्या हळदीच्या बिटामध्ये हळद काय भाव विकणार त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या चार ते पाच मिनिटाच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे तुम्ही जर वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांगता वेळेस कोणत्याही आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच हळद विक्री आणावी, कारण की बीट कोण देशी आहे आणि वसमत मार्केटमध्ये पेमेंटच्या नियोजनानुसार म्हणजे पेमेंट बीट चौकशी करूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस आणावी ही नम्रतेची विनंती शेतकरी बांधवांना बाहेर जिल्ह्यातून येणाऱ्या वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस आणणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी. तर शेतकरी बांधवांनो, आज पाहूया की वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या चार ते पाच मिनिटाच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. दुस तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये आज हळद काय भाव विकत आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता लिलाव कक्ष आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट लिलाव कक्ष क्रमांक एक मध्ये हळदीचं बोली पद्धतीचं बीट चालू आहे. तर आजच्या बोली पद्धतीच्या बीटात हळद काय भाव विकत आहे तर पाहूया. पाहू शकता एक गाडी चौदा हजार रुपये विकलेली, थोडीफार सुधारणा आहे, जास्त काय सुधारणा नाही हळदीच्या बाजारभावामध्ये. शेतकरी बांधवांनो, हळद विक्री सांताळी व्हिडिओ पाहूनच हळद विक्री आणावी. बंडा पाहू शकता तेरा हजार आठशे रुपये विकलेला आहे. चौदा चारशे विकलेली गाडी पाहू शकता आपण. हजार नऊशे रुपये विकलेली आहे. गाडी पाहू शकता तेरा हजार चारशे पस्तीस रुपये विकलेली. तेरा सातशे विकलाय बंडा पाहू शकता आपण हा. गाडी पाहू शकता पंधरा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये विकलेली. माल पण पाहू शकता आपण.
पंधरा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. पंधरा दोनशे पंच्याऐंशी. चौदा हजार एकशे दहा रुपये बंडा. चौदा हजार एकशे नव्वद रुपये. चौदा हजार पाच रुपये बंडा विकलाय पाहू शकता आपण. तेरा सातशे पंच्याहत्तर. गाडी पाहू शकता, चौदा हजार रुपये विकलेली. चौदा हजार पाचशे रुपये विकलेली पाहू शकता आपण ही. तेरा सातशे. चौदा एकशे पंच्याहत्तर गाडी पाहू शकता आपण. चौदा हजार रुपये बंडा विकला पाहू शकता आपण. तेरा हजार सहाशे वीस रुपये. चौदा हजार रुपये बंडा विकला पाहू शकता. हम्म. चौदा शंभर गाडी पाहू शकता आपण. तेरा हजार नऊशे रुपये बंडा. चौदा तीनशे पन्नास. चौदा तीनशे.
सुरी पाहू शकता बारा दोनशे पन्नास. तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता ही काळी सोळा हजार रुपये विकलेली छत्तीस कट्ट्याचा लॉट आहे. सोळा हजार रुपये विकलेली पाहू शकता आपण. आजच्या बीटामध्ये सर्वात जास्त विकलेला माल सोळा हजार रुपये. बंडा पाहू शकता चौदा दोनशे पंचवीस रुपये. छान बंडा आहे पाहू शकता आपण. पाहू शकता बोली पद्धतीचं बीट सुद्धा चालू आहे कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांनो आजच्या बोली पद्धतीच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद बारा हजार रुपयापासून वरीत वरी सोळा हजार रुपयापर्यंत हळद विकलेली. सरासरी हळद तेरा हजार रुपयापासून वरीत वरीत चौदा हजार पाचशे रुपयापर्यंत विकले. तर शेतकरी बांधवांनो वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच हळद विक्री आणावी, कारण की बीट कोण्या दिवशी आणि पेमेंटची चौकशी करूनच होईल तोपर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विक्री आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आजच्या हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. हे अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्याच चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो तुर्तास इथंच थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.